उल्हासनगराच्या आशेळे गावात चोरट्यांनी घरांना बाहेर कड्या लावून काही घरात चोरी केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार सीसीटीव्हीतही कैद झाला असून याबाबत पोलिसात मात्र तक्रार करण्यात आलेली नाही. आशेळे गावात पाण्याच्या टाकीच्या मागे भगवान म्हात्रे चाळ आणि अक्षय केणी यांचं घर आहे. सकाळी अक्षय केणे उठले असता त्यांच्या घराला बाहेरून कडी लावलेली असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी शेजारच्या मित्राला बोलावून दरवाजा उघडला. त्यानंतर आजूबाजूला चौकशी केली असता शेजारील दोन भाडेकरू आणि मागे असलेल्या भगवान म्हात्रे चाळीत राहणाऱ्यांच्याही दरवाजाला बाहेरून कडी लावण्यात आल्याचं समजलं. तर एका घरातून चोरट्यांनी किरकोळ चोरी केल्याची माहितीही समोर आली. त्यामुळे केणी यांनी सीसीटीव्ही तपासले असता त्यात दाराला कडी लावताना चोरटे कैद झालेत. चोर केणे यांच्या घराला कडी लावताना आणि कपड्यांनी दरवाजा बाजूच्या खिळ्याला बांधताना दिसून आलेत. या प्रकरणी कोणताही गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेला नाही. मात्र पोलिसांनी रात्रीच्या वेळेस गस्त वाढवण्याची गरज ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे.